Hi everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर रक्षाबंधनच्या दिवशी सकाळी-सकाळी माझा भाऊ आला होता आणि त्याचा ना दुधाचा जो व्यवसाय आहे ना, तर तो आहे. त्यामुळे त्याला नेहमी काही गडबडच असते. सकाळी आल्या-आल्या मला लगेच म्हटला, की "मला जशी आहे ना तशीच राखी बांधून दे, ड्रेस वगैरे चेंज करणं, व्हिडिओ वगैरे काही करत बसू नको." आणि शक्यतो भावांना व्हिडिओ, फोटोज वगैरे अजिबात आवडत नाही. पण आपण जबरदस्ती करतो म्हणून ते काढत असतात. तर पहिली राखी मी माझ्या मोठ्या भावाला बांधली. त्यानंतर मग छान तयार झाली आणि माझ्या दोन्ही मुलांना छान ओवाळून घेतलं, औक्षण केलं आणि त्यांना पण राखी बांधली. तर माझ्या आरूला आहे ना खूप साऱ्या राख्या बांधायला आवडतात. श्लोकचं तसं नाहीये. त्याला एक राखी बांधली ना, हो आहे ना माझ्या हातामध्ये एक तर बस झाली, असं असतं. तर मी त्याला राखी बांधली. मग आम्ही छान फोटोज काढले. त्यानंतर मी माझी घरातली जी काही कामं होती ना ती आवरायला घेतली. कोणताही दिवस असो, मात्र घरातली कामं ना अजिबात चुकत नाहीत आणि नेहमी माझं कसं होऊन जातं, जेव्हा सण असतो किंवा एखादा स्पेशल दिवस असतो ना, त्या दिवशी माझी कामं अजिबात आवरली जात नाही. इतका उशीर होतो आणि बाकीच्या दिवशी इतकं पटपट आवरून जातं आणि मी मोकळी बसलेले असते. पण ज्या दिवशी मला मेन दिवस असतो, चला आज आपण पटकन आवरून घेऊयात आणि कुठे जायचं किंवा सणवार असं काही असताना त्या दिवशी कामच आवरत नाही. तुमच्या बाबतीत असं होतं का? माझ्या बाबतीत नेहमीच होतं. नेहमी म्हणजे नेहमीच होत असतं. तसंच आजसुद्धा झालं. माझी कामं काही आवरतच नव्हती. पप्पा आले आणि म्हणजे कामं आवरता-आवरताच पप्पा पण आले आणि मग नंतर त्यांना मी औक्षण वगैरे करून घेतलं. दुसऱ्या भावालासुद्धा राखी बांधून घेतली. मम्मीनी माझ्या दोन्ही मुलांना ओवाळलं, मला पण ओवाळलं, छान मला राखी बांधली आणि ते बोलले, की "तुझं आता आवरेपर्यंत आम्ही जातो आत्याकडे." तर दोन्ही आत्यांकडे ते गेले, राखी वगैरे बांधून आले, तरीही माझी कामं काही आवरलेली नव्हती. तर मग थोडीशी मम्मीने हेल्प वगैरे केली आणि नंतर आवरलं आणि 4 वाजता आम्ही निघालो माझ्या मामाच्या गावाला. तर माझं मामाचं गाव आहे सिन्नर. सिन्नरच्या पुढे कनकुरी म्हणजे नांदूर शिंगोटे येतं. नंतर थोडं मध्ये गेलं की मानोरी येतं आणि नंतर कनकुरी. तर हे तिन्ही गावं माझ्या मामाची आहेत. तुमचंही हे गाव असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा.
तर पहिल्यांदा मी माझ्या मामाकडे गेली आणि तिथे आजी, आता ही माझी आजी आहे बरं का. तर पहिल्यांदा आम्ही सगळं भेटून घेतलं, चहा-पाणी सगळं झालं आणि नंतर लगेच सव्वासांज झाली होती. मग लगेच राखी बांधायला घेतली. तर मामाला बांधली, मामाच्या मुलाला बांधली. मामी ते गेले होते. भरपूर वेळ आमची वाट पाहिली. आम्ही घरातूनच 4ला निघालो. मामी 4 वाजेपर्यंत वाट बघितली, पण आम्ही काही गेलो नाही. मग ती निघून गेली. आता प्रत्येकाची रक्षाबंधन असते, मामी असो किंवा वहिनी असो, कोणीही असो. तर प्रत्येकाला भाऊ आहे आणि प्रत्येकाने गेलंच पाहिजे. तर मामी गेल्या होत्या आणि मग आजी होती, मामा आणि मामाचा मुलगा होता आणि जी काही माझी मामेबहीण आहे, तर तीसुद्धा मामीबरोबर गेलेली होती. तर मग आम्हीच होतो. तर माझ्या ज्या मावश्या आहेत त्या पण येणार नव्हत्या. असतात घरचे फॅमिली प्रॉब्लेम किंवा मग नणंद येणार असते वगैरे असं तसं. तर तसं होतं, त्यामुळे फक्त आम्हीच गेलेलो होतो. आजीने आमच्या त्याआधी आम्ही सगळ्यांनी रक्षाबंधन जे आहे ना ती सेलिब्रेट केली. मामाला राखी, त्यानंतर सगळ्यांना आम्ही राख्या वगैरे बांधून घेतल्या. जसं तुम्ही बघितलं, आजीने आमच्यासाठी ना मस्त खीर, चपाती बनवली होती, भजे, कुरडई, पापडी. तर आम्ही सगळ्यांनी मस्त जेवण केलं. खूप खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि खरं सांगू, लग्नानंतर मी पहिल्यांदाच रक्षाबंधनला माझ्या मामाकडे गेली होती आणि त्याचा मला आनंद खूप सारा होता. बापरे! इतकं छान वाटत होतं आणि किती वर्षानंतर मी गेली होती, ते पण मुक्कामी. आणि मध्ये 1-2 वेळा गेली होती, तर फक्त उभे-उभे म्हणजे गेलो आणि लगेच निघालो असं झालं होतं. असा बंब तुम्ही बघितला आहे का? तर माझ्या मामाच्या घरी बघा अजून हा बंब आहे. म्हणजे हा माझ्या आजीच्या लग्नातला बंब आहे. हा जो काही बंब आहे ना, तो प्युअर तांब्याचा बंब आहे आणि त्याला जे काही हँडल होते ना, ते पितळाचे हँडल आहे. त्या काळातलं तांब आणि पितळ म्हणजे बेस्ट क्वालिटी होती त्याची. ओल्ड is gold जसं मी नेहमी म्हणते तसंच. तर खरंच खूप छान हा बंब आहे आणि खूप दिवसांपासून वापरतो. आम्ही जेव्हा छोटं होतो ना, तर तेव्हा आम्ही जेव्हा मामाच्या घरी जायचो, तर बंबामधलंच पाणी असायचं आणि ज्याची अंघोळ झाली ना, त्याने एक बादली पाणी नेऊन ओतायचं, तर असं असायचं आणि आम्हाला ते पेटवायला पण खूप मजा यायची. तर त्या सगळ्या आठवणी लहानपणीच्या ना खरंच खूप ताज्या झाल्या होत्या आणि हा बंब जर म्हणायला गेलं ना, तर जुन्या काळातलं गिझरच म्हटलं जाईल त्याला. आधीच्या काळामध्ये कसं चुलीवर पाणी तापवलं जायचं किंवा मग असे बंब असायचे, तर त्याच्यामध्ये तापवलं जातं आणि अजूनसुद्धा खूप गावांकडे बंब हा वापरला जातो. आता काहींकडे असेल तर तुम्हाला माहितीच असेल. सकाळी सकाळी आजी खूप लवकर उठली होती आणि तिने आमच्यासाठी छान शेवभाजी, पोळी आणि चपाती बनवून ठेवली होती आणि आम्ही शहाणे खूप उशिरा उठलो होतो. तर आजीनीच माझा स्वयंपाक केला. तर शेवटी तिचे नातवंड आणि जावई, जावई येण्याचा आनंद तिला खूप जास्त होता नातवंडांपेक्षा किंवा मुलीपेक्षा. तर माझा जावई आला, खूप दिवसांनी आला असं तिचं भरपूर चाललं होतं. त्यामुळे ती लवकर उठून जावयासाठी छान स्वयंपाक बनवला असंच म्हणेल मी. तर आमची आम्ही तयारी करून घेतली आणि त्यानंतर आहे ना आम्हाला दुसऱ्या मामाच्या घरी जायचं होतं. तर मग तिकडे आलो आम्ही. हा मामा आम्हाला सकाळीच भेटायला आला होता, कारण मामीला जायचं होतं. तर मग सकाळीच तो भेटून गेला आणि आता आम्हाला फक्त इथं आजीला भेटायला यायचं होतं. तर आजीला आम्ही भेटलो, चहा वगैरे केला, थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या, खूप वेळ बसलो आणि ह्या मामाच्या घरी तर इतकं मोठं लिंबाचं झाड होतं आणि झाडच नाही तर त्या लिंबाच्या झाडाला इतके सारे लिंब होते, की बस रे बस, इतके सारे लिंब होते. तर आम्ही गप्पा मारेपर्यंत आरुषने, गोलूने म्हणजे श्लोकने आणि त्याच्या मामांनी ना अर्धी पिशवी लिंब तोडून ठेवले होते आणि मला पण बघायचं होतं किती मोठं झाड आहे. तर खूप मोठं हे झाड होतं. त्यानंतर इकडे सुद्धा 2 झाडं होती आणि खरं सांगू ना, मी मामाच्या गावाला खूप खूप दिवसांनी आलेली आहे. म्हणजे येणंच होत नाही असं म्हटलं तरी चालेल. जरी आलं तर उभं-उभं, चालू-चालू म्हणजे आलो आणि गेलो असं असतं. तर आजीला आम्ही छान नमस्कार केला. त्यानंतर निघालो मानोरीला पुन्हा. काल आम्ही संध्याकाळीच म्हणजे आलेलो आणि माझं ना लक्ष गेलं नव्हतं. म्हणजे काय, माझ्या मामाची बाग आहे ना तिकडे, तर तिथे ना कढीपत्त्याचं एक झाड होतं, मोठं झाड आहे. होतं नाही, झाड आहे आणि त्याच्याखाली इतकी सारी कढीपत्त्याची रोपं होती आणि आजीला मी सांगून आली होती, की तुझा स्वयंपाक वगैरे सगळं झालं, की माझ्यासाठी ना 1-2 रोपं काढून ठेव. तर आजींनी सगळं तिचं आवरलं आणि पहिल्यांदी ना रोपं काढत बसली होती आणि आम्ही आलो तर तिचं तेच काम चाललं होतं, की ती रोप काढत होती. मामा तिला म्हणत होता, की "अगं ते निघताना आपण त्यांना रोप काढून देऊयात." पण आजीचं चाललं, "नको बाबा, विसरून जाईल, बोलता-बोलता विसर पडेल, परत त्यांचं येणं होत नाही, जाऊ दे मी लगेच काढूनच घेते." तर आणि आजीने आम्ही येईपर्यंत आहे ना म्हणजे रोप तर काढतच होती, पण त्याच्या आधी जे काही घरामध्ये असं म्हणजे भाजीपाला वगैरे असतो, तर ही जे काही झाडं तुम्हाला दिसतायत ना वांग्याची, तर त्याचे वांगे काढून घेतले, मिरच्या काढल्या, त्यानंतर कोथिंबीर होती तर कोथिंबीर, म्हणजे जे सामान आम्हाला द्यायचं होतं ना ते सगळं भरून ठेवलं आणि सगळ्यात शेवटचं काम ठेवलं होतं हे रोपं काढून घ्यायचं, तर ते पण काढत बसली होती. इथे श्लोकच्या इकडे-तिकडे एऱ्या-झऱ्या चालू होता आणि त्याला काही नाही, फक्त जिथे ना मिरच्यांचे झाड होते ना, त्याचं मामाला सांगायचं काम चालू होतं, की आमच्या मिरच्या संपल्या, आम्हाला मिरची न्यायची आणि किती मिरची न्यायची, तर फक्त एकच मिरची त्याने तोडली, बस इतकीच बस झाली. तर असं त्याचं चालू होतं. त्यानंतर आम्ही जेवणं केली, थोडंसं घरामध्ये आवरून घेतलं भांडे वगैरे आणि नंतर निघालो नांदूरच्या मामाकडे. तर इथे आम्ही आजीला पण आमच्याबरोबर आणलं होतं, कारण तिला पण यायचं होतं इथे. तर तिला आम्ही घेऊन आलो. मग इथे पण आमची रक्षाबंधन झाली, चहा-पाणी, गप्पा-टप्पा रंगून गेल्या होत्या. आणि आरूचं असं आहे ना, आरूची इच्छा असते की मला सगळ्यांनी राख्या बांधाव्यात. त्याचं म्हणणं होतं की माझा कोपरपर्यंत हात भरला पाहिजे, एवढ्या राख्या बांधाव्यात. श्लोकला मात्र खूप साऱ्या राख्या बांधायला आवडत नाही. त्याला सगळेजण म्हणायचे, "राखी बांध रे," पण नाही म्हणायचा तो. त्याचं एकच होतं, मम्मानी एक बांधली ना बस झाली. त्यानंतर मग आम्ही इथून निघालो आणि आजीची किसी तुम्हाला आज पण भेटते का? मला तर गेल्या-गेल्या भेटते आणि निघताना पण भेटते. मला पण आणि माझ्या मम्मीला पण. माझ्या मामाने आत्ताच हे बालाजी मार्वल्स म्हणून शॉप चालू केलेलं आहे. आपण सिन्नरकडनं संगमनेरला जाताना म्हणजे नांदूर शिंगोट्याच्या अलीकडे. तर हे शॉप आहे ते आहे माझ्या मामाचं. तर ते आत्ताच चालू केलेलं आहे त्याने आणि उद्घाटन सोहळ्याला आम्हाला काही जायला जमलंच नाही. म्हटलं चला आता आपण तिथे व्हिजिट करूया. तर खरंच खूप छान अशा टाईल्स, त्यानंतर जे काही आपण दरवाजाच्या वरती गणपती बाप्पांची फ्रेम वगैरे लावतो, तर ते म्हणजे सगळं काही होतं जे मी तुम्हाला दाखवतीच आहे. तर सगळं खूप छान हे शॉप आहे. तुम्ही जर तिकडे राहत असाल किंवा जाताना येताना तुम्हाला दिसलं तर नक्की व्हिजिट करा.
हे जे काही वेलकमचं नाव आहे ना, हे एकदम युनिक होतं इथलं. मला ते इतकं प्रचंड आवडलं आणि आजपर्यंत मी असं बघितलं पण नव्हतं. तर यामध्ये ना असे स्पार्कल्स होते खाली आणि जिथे आपण पाय ठेवला आणि ते स्पार्कल इकडे-तिकडे स्प्रेड व्हायचे. खरंच युनिक पीस होता. मेन डोअरला ठेवलं तर किती छान वाटेल ना. तर मी पण तसं इमॅजिन करत होती घेतलं पाहिजे. तर बघूया पुढे जाऊन घेईल कदाचित मी बरं का. तर चला इथे आम्ही सगळ्यांना बाय-बाय केला आणि पुढे निघालो नाशिकला येण्यासाठी. तर अशी होती आमची रक्षाबंधन, खूप छान गेली आणि मला माहिती तुमची पण खूप छान अशी रक्षाबंधन गेलेली असेल. तर ह्या वर्षीची रक्षाबंधन मामाच्या गावाकडे. तर चला, कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया. बाय.